घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 23 एप्रिलच्या भागामध्ये इकडे ऋषिकेशला जानकी विचारत असते, काही समजलं का त्या माणसाबद्दल? तुम्हाला काही सांगितलं का त्याने? याच्यावरती ऋषिकेश सांगतो, हो, त्या माणसाने मला सांगितलं की या सगळ्यामध्ये आता त्याला जो कोणी बॉस आहे ना, तो बॉस एकदम सुटाबुटातला असतो. जानकी, मला काय वाटतं माहिती आहे का, असं म्हणत तो आता जानकीला आपला संशय किंवा सौमित्राबद्दल असलेला आपला हे बोलून दाखवणार. तेवढ्यात तिकडे आता सुमित्रा येते आणि जानकी असं म्हणत सुमित्रा तिकडे आल्यावरती तिला आता पाणी देत ऋषिकेश म्हणतो, एवढ्या उन्हातनं जायची काही गरज होती का? यावरती ती सांगते, हो, मी मंदिरात गेले होते, मला शरूची खूप काळजी वाटते, आज रिपोर्ट येणार आहेत ना. जानकी बघ ना त्या रिपोर्टचं काय झालंय ते. कसं होतं हल्ली तिचा फोन पण माझा होत नाही, मालतीताई घरी आल्यापासून अजिबात बोलणंच होत नाही, मला शरूची खूप काळजी वाटते ग. यावरती मग आता जानकी म्हणते, हो, मी त्यांना फोन लावते. यावरती इकडे आता सुमित्रा म्हणते, काय ग नाश्त्यासाठी काय करते आहेस? यावरती जानकी सांगायला लागते, यांच्या आवडीचे दडपे पोहे करते आहे. सुमित्रा म्हणते, चल मी तुला मदत करायला येते. यावर जानकी म्हणते, नको आई, तुम्ही बसा इथे गप्पा मारत, मी करते पोहे. यावरती सुमित्रा म्हणते, नाही ग, बसून बसून पाय सुद्धा अखडतात माझे, चल मी तुला मदत करते. असं म्हणत जानकी आणि सुमित्रा दोघी जणी किचनमध्ये दडपे पोहे करण्यासाठी जातात. आणि आता इकडे ऋषिकेशचं आणि जानकीचं जे काही बोलणं चालू असतं ते बोलणं अर्धवटच राहतं. ऋषिकेश विचार करायला लागतो की नक्की काय आहे ते सत्य मला शोधलंच पाहिजे. इकडे तोपर्यंत शर्वरी येते, मालतीला सांगायला लागते, आई मगाशी मी जरा वेडवाकडे जास्तच बोलले, या सगळ्यामध्ये आता माझ्या न कडून चुकलं, रागाच्या भरात जे काही बोलायला नको ते पण मी बोलले, मला माफ करा ना, आणि ही कॉफी घ्या, माझ्यावरचा राग सगळा सोडून टाका. असं म्हणत शर्वरी माफी मागण्यासाठी ज्या वेळेला मालतीकडे येते, मालती तोंड फुगवूनच बसलेली असते. बरं तोपर्यंत दाराची बेल वाजते आणि दारामध्ये जानकी उभी असते. जानकी म्हणते, मालती काकू कशा आहात तुम्ही? यावरती मालती अधिकच चिडते आणि चिडलेली मालती सांगायला लागते, हे बघ, ज्याच्या मुलावरती खोटा आरोप केला जातो ना ती बाई कशी असणार आहे? यावरती जानकी म्हणते, काय झालंय? खोटा आरोप कुणी केला? काय झालंय? जानकीला काहीच माहीत नसल्या कारणाने जानकी हे सगळं विचारत असते. त्यावरती शर्वरी म्हणते, काही नाही वहिनी, अगं रिपोर्ट आलेत आमचे, संपदा डॉक्टरच्या इकडून रिपोर्ट आलेले आहे आणि या रिपोर्टमध्ये ना विक्रांतच्या मध्ये दोष आहे. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, तुम्ही काहीच काळजी करू नका, ते डॉक्टर खूप चांगले आहेत, ऋषिकेशच्या ओळखीचे डॉक्टर आहेत ते, आपण ना या सगळ्यामध्ये काहीतरी उपाय काढूया आणि या वर्षभरामध्ये तुमच्या मांडीवरती तुमचा नातू खेळत असेल याची मी खात्री देते, आपल्याला नक्कीच आनंदाची बातमी मिळणार आहे, तुम्ही या बातमीने खचून जाऊ नका बरं. यावर ते आता मालती वेगळाच अर्थ करते, अच्छा आत्ता मला गोष्टी समजल्या, डॉक्टर पण तुमचा, रिपोर्ट पण तुमचे आणि तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे रिपोर्ट मॅनेज करण्यामध्ये यशस्वी झालात तर. असं म्हटल्यावर ती जानकी सांगते, नाही नाही, असं काही नाही आहे हो, आम्ही का रिपोर्ट मॅनेज करू? यावरती मग आता सांगायला लागते मालती, मग काय, तुम्ही रिपोर्ट मॅनेजच केलेले आहेत. तुम्ही माझ्या मुलाला या सगळ्यामध्ये अडकवताय. तुमच्या मुलीमध्ये दोष आहे तो आहे, पण हा दोष आता या सगळ्यामध्ये तुम्ही लपवताय. हा दोष लपवून या सगळ्यामध्ये आता माझ्या मुलावर दोष टाकताय. लाज नाही वाटत तुम्हाला? जानकी म्हणते, असं काही नाही आहे. जर आमच्यामुळे तुमचं मन दुखावलं गेलं असेल तर मी तुमची माफी माग, पण या सगळ्यामध्ये गोष्टी सगळ्या नीट होणार आहेत. मी तुम्हाला वचन देते की सगळं सगळं ठीक होणार आहे आणि शर्वरी आणि या सगळ्यामध्ये आता तुम्हाला आनंदाची बातमी मिळणार. यावरती आता जानकी नमस्कार करून निघणार. तितक्यात तिकडे आता मालती सांगते, मी तुझ्या नमस्कार करते, या सगळ्यामध्ये ना आमच्या मुलाला अडकवण्याचा प्रयत्न करू नका. असं म्हणत ती आता नको नको ते जानकीला बोलत असते. जानकी आता तिकडून निघणार तोपर्यंत शर्वरी येते आणि शर्वरी तिला सांगते, वहिनी वहिनी बघितलंच, हे असं चाललेलं आहे, म्हणजे ना त्या कुणाचं काही ऐकूनच घेत नाहीत. यावरती जानकी सांगते, शरूवंश तुम्ही शांत व्हा, सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत ती आता शर्वरीला मिठी मारते आणि रडायला लागते. तितक्यात तिकडे विक्रांत येतो आणि विक्रांत माफी मागत म्हणतो, जानकी वहिनी खरंच मला माफ करा, आई जे काही तुम्हाला बोलली ना त्यासाठी मी तुमची माफी मागतो. तिची मानसिक स्थितीच बरोबर नाही आहे हो. हे जिथपासून रिपोर्ट आलेत ना तिथपासून या सगळ्यामध्ये आता तिला खूप खूप त्रास होत असते. यावरती मग आता जानकी म्हणते, हे बघा, त्यांची मनस्थिती मी समजू शकते, मला त्यांच्यावरती राग वगैरे काही नाही आहे. त्या या सगळ्यामध्ये स्वतः डिस्टर्ब आहेत आणि त्यामुळे या सगळ्याचा त्यांना त्रास होतोय. तुम्ही नका काळजी करू, होईल सगळं नीट. असं म्हणत जानकी दोघांना सुद्धा याच्यामध्ये आता छानपैकी समजवते. आणि आता तिकडून जानकी विचार करते की ताबडतोब मला आता भेट घेतली पाहिजे ती म्हणजे डॉक्टरांची. आणि मग डॉक्टर संपदा यांना भेटायला ती निघते. ॲक्च्युली ती ऋषिकेशची मैत्रीण असल्यामुळे तिच्याकडे मोकळेपणाने बोलता येणार असतं. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या किचनमध्ये येते. तिला भूक लागलेली असते. काय केलेत? पोहे. शी, हे पोहे कोण खाणार? मी मस्तपैकी व्हाईट टोस्ट एक ऑमलेट करते आणि ते खाते. मस्तपैकी चीज वगैरे त्याच्यामध्ये टाकते आणि छानपैकी ते ऑमलेट खाते. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता ती ते ऑमलेट करायला घेते. पण ज्या वेळेला ती ऑमलेट करण्यासाठी घेते तोपर्यंत इकडे गुलाब येतो आणि ऐश्वर्याताई थांबा, ऐश्वर्या वहिनी तुम्ही हे करू शकत नाही. यावरती चिडलेली ऐश्वर्या सांगायला लागते, का मी का नाही करू शकत? यावरती गुलाब सांगतो, हे बघा, मी हुकमाचा ताबेदार आहे. मला जानकी वहिनीने सांगितलंय की तुम्हाला या सगळ्यामध्ये आता इकडे काही काम करू द्यायचं नाहीये. तुम्ही किचनमध्ये येणार नाहीत, ही जबाबदारी माझ्यावरती सोपवले. सॉरी, मला माफ करा, मी तुम्हाला या किचनमध्ये काही काम करू देऊ शकत नाही. असं म्हणत गुलाब आता चांगलाच हिला फैलावरती घेतो आणि आता चिडलेली ऐश्वर्या म्हणते, अच्छा म्हणजे या घरामध्ये आता तुझी हुकूमत चालणार, तू या सगळ्यामध्ये मला आता बोलणार, असं म्हटल्यावरती ती गुलाबच्या अंगावरती अंडे फेकते. ज्या वेळेला गुलाबच्या अंगावरती अंडे फेकते तोपर्यंत अवंतिका तिकडे येते. अवंतिका आल्यावरती म्हणते, काय चाललंय हे? या घरामध्ये या फेकाफेकीला अजिबात हे नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र ती सांगायला लागते, आली म्हणजे ह्या वकिलीणबाईला कोर्टामध्ये एकही केस मिळत नाही म्हणून वकिलीणबाई इकडे आता आमच्यावरती रुबाब झाडण्यासाठी येतात, बरोबर ना? काय गरज पडले तुला आमच्यावरती रुबाब झाडायची? यावरती अवंतिका सांगायला लागते, हे बघ गुलाबदादा हे आपले घरचे मेंबर आहेत आणि त्यांच्यावरती हा असा आवाज वाढवलेला आम्हाला चालणार नाहीये. हं, हे बघ, तुला मुळातच या घरात राहून देतो ना हेच महत्त्वाचं समज, नाहीतर कधीच या घरातून तुझी हक्कलपट्टी झाली असती. आता हे सगळं चालू असताना ऐश्वर्या पण आवाज वाढवते, अवंतिकाचा पण आवाज वाढलेला असतो. या सगळ्या गोष्टी चालू असताना आता या सगळ्यामध्ये आता खूप मोठा आवाज झालाय. तितक्यात सुमित्रा येते. सुमित्रा तिकडे आल्यावरती मग आता सुमित्रा सांगायला लागते, काय चाललंय, म्हणजे हा आवाज किती येतोय तुमचा, बाहेरपर्यंत आवाज येतोय, नक्की काय चाललंय? यावरती ऐश्वर्या म्हणते, काही नाही, मला भूक लागली होती म्हणून मी इकडे आले होते, पण आत्ता आत्ता मला काही खायची इच्छा नाहीये, माझी भूकच मरून गेली तर, असं म्हणत ती रागारागात तिकडून निघून जाते. ज्या वेळेला रागारागात ती तिकडून निघून जाते त्यावेळेला मग आता अवंतिकाला विचारायला लागते इकडे आता सुमित्रा, काय ग, काय झालं, ही अशी रागारागात का निघून गेली? त्यावरती इकडे आता सांगायला लागते अवंतिका, काही नाही हो, हिला आता घरामध्ये म्हणजे किचनमध्ये येण्यापासून बंदी केलेली आहे ना आपल्या जानकी वहिनींनी, आणि तेच गुलाबदादा तिला सांगत होते. जर गुलाबदादा तिला हे सांगत होते तर तिला राग आला, ती चिडली आणि तिने या सगळ्यामध्ये आता गुलाबदादांच्या अंगावरती अंडी फेकण्याचं काम केलं. यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, खरंच या ऐश्वर्याचं करायचं तरी काय, या ऐश्वर्याला खरंच काय समजवावं मला कळतच नाहीये. यावरती मग आता इकडे अवंतिका सांगायला लागते, तुम्ही काही काळजी करू नका, कारण ना काहीही झालं तरी सुद्धा जानकी वहिनी आल्या ना की जानकी वहिनी या सगळ्यामध्ये काय करायचं ते बघतील, असं म्हणत दोघींचं बोलणं चालू असतं. इकडे जानकी आलेली असते संपदाकडे आणि आत्ताच तुमच्याकडून रिपोर्ट घेऊन आमचे विक्रांत भाऊजी गेले ना, असं ती म्हणायला लागते. खरं तर या सगळ्यामध्ये आता मला कळत नाहीये की काय उपाय करावा, कसा उपाय करावा, हे काही कळत नाहीये. तर तुम्ही सांगाल का की विक्रांत भाऊजी बाप बनू शकत नाहीये तर त्यांच्यावरती काय उपाय करता येईल? यावरती संपदा म्हणते, एक मिनिट, काय बोलताय तुम्ही, असं काहीही घडलेलं नाहीये. या सगळ्यामध्ये आता उपाय कुणावरती करायची गरज आहे? म्हणजे संपदा म्हणते, खरं तर गरजच नाहीये ना विक्रांतवरती उपाय करायची. यावरती जानकी म्हणते, म्हणजे काय? त्यावरती आता संपदा सांगायला लागते, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता विक्रांत म्हणजे दोष नाहीच आहे. यावर जानकी म्हणते, काय म्हणताय तुम्ही? यावरती संपदा सांगायला लागते, हो, विक्रांतमध्ये मुळातच दोष नाही आहे, दोष शर्वरीमध्ये आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकीला धक्का बसतो आणि तिला कळतं की हे सगळं विक्रांतने आपल्यावरती आरोप सगळा ओढावून घेतलेला आहे. तोपर्यंत इकडे ऋषिकेश ऑफिसमध्ये आलेला असतो. ऑफिसमध्ये आल्यावरती तो आता सारखा सारखा शवगृहामधल्या त्या किशोरचा विचार करत असतो आणि नाही नाही म्हणजे त्याला मन मानायलाच तयार नसतं की हे सगळं सौमित्र करू शकेल. सौमित्र का नानांना किडनॅप करेल आणि या सगळ्यामध्ये सौमित्राला काय मिळणार आहे? आणि बरं, नानांना किडनॅप करून पुन्हा मला वाचवण्याचं पण तोच काम करेल. नाही नाही, काहीतरी गडबड आहे. या सगळ्यामध्ये मला मिसलीड करण्याचा प्रयत्न केला जातोय. ते काही नाही, जे काही सत्य आहे ते सत्य आता मला शोधलंच पाहिजे. काय सत्य शोधायचं म्हणून आता तो लगेचच देशमुखांना फोन करतो. देशमुखांना फोन करून बोलवून घेतो आणि देशमुख, त्या दिवशी मी ज्या ठिकाणी गेलो होतो ना, त्या ठिकाणचं CCTV footage तेवढ्या वेळातलं मला तुम्ही देऊ शकाल का? असं म्हटल्यावरती देशमुख म्हणतात, हो सर, मी CCTV footage घेऊन आत्ता आलो. असं म्हणत देशमुख तिकडून निघून जातात. बरं, आता देशमुख निघून गेल्यावरती इकडे आता ऋषिकेश वाट पाहत असतो त्या CCTV फुटेजची. इकडे सुमित्राला खूपच चिंता वाटत असते आणि सुमित्रा शर्वरी आता इकडे अवंतिकाला सांगत असते, काय ग, जानकी आली का? यावरती अवंतिका म्हणते, नाही आई, पण तुम्ही इतके अस्वस्थ का आहात? यावरती मग आता सुमित्रा सांगते, अगं शरूचे रिपोर्ट येणार होते म्हणून जानकी तिला भेटायला गेली होती. मीच तिला म्हटलं होतं की शरूला भेटून ये आणि शरूला भेटून ये म्हटल्यावरती ती गेली सुद्धा, पण अजूनही शरूचा फोन लागत नाहीये, जानकी फोन उचलत नाहीये. काय झालंय, मला खूप चिंता वाटते ग, काहीच कळत नाही. अवंतिका म्हणते, आई अहो असं काय करताय, इतक्या दिवसाने जानकी वहिनी गेल्यावरती त्यांना वाटलं असेल की छानपैकी मिसळ करावी किंवा एखादी रेसिपी जानकी वहिनींकडून शिकून घेत असतील त्या, म्हणून उशीर झाला असेल, तुम्ही चिंता करू नका, येतीलच त्या. सुमित्रा म्हणते, असंच असू दे, पण माझ्या जीवाला उगाचच घोर लागून राहिलेला आहे. अवंतिका तिला समजवते, असं काही नाही आहे आई. तोपर्यंत इकडे आता विक्रांत आपल्या मीटिंगसाठी निघालेला असतो आणि शर्वरी त्याला सांगत असते, विक्रांत आज मीटिंगला जाणं आवश्यक आहे का? आज नाही गेलास तर नाही चालणार का? यावरती मग आता विक्रांत म्हणतो, नाही ग, काम टाळून कसं चालेल, काम तर करायलाच हवे ना. असं म्हटल्यावरती मग आता विक्रांत निघत असताना शरू म्हणते, ऐक ना, तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको. विक्रांत म्हणतो, अजिबात नाही, मी स्वतःला बिलकुल त्रास करून घेत नाही, तू तुझी काळजी घे. यावरती शर्वरी म्हणते, तू मीटिंगला गेल्यावरती आई आणि मी आम्ही दोघीच असू, मला खूप भीती वाटते रे. यावरती तो सांगतो, नको काळजी करूस, कसं आहे ना, थोड्या वेळात आईचा राग शांत होईल आणि मग ती होईल नॉर्मल. असं म्हणत तो तिला समजावतो आणि आपल्या मीटिंगसाठी बाहेर पडतो. ज्या वेळेला तो मीटिंगसाठी बाहेर पडतो त्यावेळेला जानकी संपदाला भेटून आलेली असते विक्रांत भाऊजी. यावरती विक्रांत म्हणतो, वहिनी तुम्ही गेला नाहीत अजून? मला वाटलं तुम्ही घरी गेलात. यावरती ती सांगते, मी गेले होते पण घरी नाही, मी संपदा डॉक्टरकडे गेले होते आणि मला सगळं सत्य समजलंय. दोष तुमच्या रिपोर्टमध्ये नाहीच आहे, दोष शर्वरी वंशाच्या रिपोर्टमध्ये आहे. का केलं तुम्ही हे असं? असं म्हणत जानकी प्रश्नांची सरबत्ती सुरू करते. इकडे आता ऐश्वर्याला गुलाबने केलेला अपमान सारखा सारखा आठवत असतो आणि या सगळ्यामध्ये ती स्वतःलाच खूप त्रास करून घेत असते. या गुलाब नोकराची एवढी हिंमत की हा मला बोलणार, म्हणजे हा जानकीचा चमचा माझ्यावरती वॉच ठेवणार आणि मला आता या सगळ्यामध्ये या गोष्टी सांगणार. नाही नाही, मी हे त्याचं वागणं सहनच करणार नाहीये. तर याने माझ्या शेपटीवरती पाय देऊन खूप मोठी चूक केलेली आहे. मी या सगळ्यामध्ये आता त्याला सोडणारच नाहीये. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती चिडलेली असते आणि काय करू काय करू, ह्या गुलाबला धडा कसा शिकवू असा विचार करत असताना अचानकपणे तिला गुलाब त्याची स्वतःची टू व्हीलर साफ करताना दिसतो. मग त्यानंतर इकडे आता ती बाहेर येते आणि गुलाब काय चाललंय? आई तुला कधीपासून हाका देत आहेत, तुझं लक्ष कुठे आहे? त्या तुला गुलाब गुलाब ओरडून ओरडून थकल्या, तुझं काय चाललंय? गुलाब म्हणतो, नाही जी, मला काही आवाज नाही ऐकू आला. असं म्हटल्यावर ती सांगते, मग काय मी खोटं बोलते? जा बघ जा, आई तुला का हक मारतायत ते. असं म्हटल्यावर ते गुलाब म्हणतो, ठीक आहे मी बघतो. असं म्हणत गुलाब धावत पळत तिकडे जायला निघतो. ज्या वेळेला गुलाब निघतो त्यावेळेला इकडे आता ऐश्वर्या मुद्दामच त्या गुलाबचे ब्रेक फेल करते. गुलाबच्या बाईकचे ब्रेक फेल करून गुलाब आता या सगळ्यामध्ये खाली आपटेल, त्याचा ॲक्सिडेंट होईल, हेच तिला हवं असतं. नालायक ऐश्वर्या कोणत्याही थराला पोहोचायला तयार असते. बरं, हे सगळं चालू असताना गुलाब आतमध्ये येतो आणि आईसाहेब तुम्ही मला बोलवलं का असं तिला विचारायला लागतो. यावरती सुमित्रा म्हणते, मी मी कशाला तुला बोलवेन? गुलाब म्हणतो, असं काय करताय, तुम्हीच तर मला बोलवलं ना. यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, नाही रे मी तुला नाही बोलवलंय. यावरती ती म्हणते, काय रे तुझं काही काम चालू आहे का? यावरती गुलाब म्हणतो, काही नाही, आत्ताच मी गाडी पुसून शेतावरती निघालो होतो. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, ठीक आहे. यावरती गुलाब म्हणतो, तुमचं काही काम आहे का आईसाहेब? सांगा ना, तुमचं काही काम असेल तर ते काम मी आधी करेन आणि त्यानंतर शेतावरती जातो. यावरती सुमित्रा म्हणते, हो रे, म्हणजे जानकी कधीपासून शरूकडे गेलेली आहे, पण ती शरूकडून गेलेली आहे ना, ती अजून आलीच नाही, मला कळतच नाहीये. तू एक काम करशील का, तू शरूकडे जाऊन बघशील का? गुलाब म्हणतो, ठीक आहे, आधी मी शरूताईंकडे जातो आणि त्याच्यानंतर मग मी जातो शेतावरती, चालेल ना आई साहेब? यावरती सुमित्रा म्हणते, ठीक आहे. असं म्हटल्यावरती मग आता गुलाब शर्वरीकडे जायला निघतो. निघताना गुलाब पुन्हा एकदा विचारतो, आईसाहेब तुम्ही खरंच मला बोलवलं नाहीत का?
यावरती ती म्हणते, अरे नाही रे, मी तुला खरंच बोलवलं नाही. मग गुलाबला प्रश्न पडतो की का या सगळ्यामध्ये आता इकडे मला ऐश्वर्या वहिनींनी खोटं सांगितलं असेल, नक्की काय घडलं असेल, काहीच कळत नसतं. मग गुलाब निघून जातो. आता सुमित्रा आपल्या कामामध्ये व्यस्त होते. गुलाब गाडीला किक मारतो. गाडीचे ब्रेक फेल केल्याची त्याला तिळमात्र कल्पना नसते. गुलाब तिकडून निघून जातो. तोपर्यंत इकडे ऐश्वर्या म्हणते, जा जा, आता तुला तुझ्या बरोबर मी मार्गापर्यंत पोहोचवणार, या जगाचा निरोप घ्यायला लावणार, असं म्हणत कपटी ऐश्वर्या त्या नोकराच्या जीवावरती सुद्धा उठलेली असते. तोपर्यंत इकडे आता सांगायला लागते जानकी, का केलं तुम्ही हे असं? म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला काय करून मिळालं? आपल्यावरचा आरोप आपल्या जोडीदारावरती ढकलणारी माणसं मी बघितलेत. आपल्यावरचा आरोप जोडीदारावरती ढकलायचा, त्याच्यावरती सगळं लांछन लावायचं आणि आपण नामानिराळ राहायचं, हे सगळं सगळं मी पाहिलेलं आहे. पण तुमच्यासारखी व्यक्ती आता मी पाहिलेलीच नाहीये. यावरती मग आता सांगायला लागतो या सगळ्यामध्ये आता लगेचच तो म्हणायला लागतो की खरं सांगू का, तर एका पुरुषामध्ये दोष असेल ना तर ते कॅज्युअली घेतलं जातं, पण एका स्त्रीमध्ये दोष असेल ना तर प्रत्येक ठिकाणी तिला या सगळ्यामध्ये आता दोषी धरलं जातं. ती जर का कोणत्या कामाला गेली, मुलांच्या बारशाला गेली तरी वांझोटी म्हणून हिणवलं जातं. कोणत्याही मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला तरी ही वाईटच चिंतणार हेच ठरवलं जातं. आणि हे सगळं मला शरूच्या वाट्याला येऊन द्यायचं नको आहे आणि त्यासाठी मी हे सगळं केलं. शर्वरीला कुणीही टोमणे मारलेले, कुणीही असं बोललेलं मला सहन होणार नाहीये. आईला जर का कळलं असतं ना की शरूमध्ये दोष आहे तर तिने ना शरूला फाडून खाल्लं असतं. मला हे सगळं नको आहे. शरूला त्रास झाला की मला त्रास होतो, शरूच्या डोळ्यात पाणी आलं की मला वाईट वाटतं आणि ते पाणी जर का माझ्यामुळे असेल ना तर मला अधिकच गिल्ट वाटते जानकी बहिणी, आणि म्हणून मी हे सगळं केलं. जानकीला इतका अभिमान वाटतो की या सगळ्यामध्ये शर्वरी वंसंना किती चांगला नवरा मिळालाय, त्यांच्या बाजूने ठामपणे उभं राहणारा, त्यांचे दोष स्वतःवरती घेणारा, स्वतःला या सगळ्यामध्ये आता जगासमोर ठरवणारा, पण आता शरूला नाही त्रास देणारा. आणि तो म्हणतो, खरं तर मी आपल्या घरी आलो होतो बघा रामनवमीला, तेव्हा सुद्धा पाळणा हलवताना आजी काय म्हटल्या होत्या, त्यांनी शरूलाच दोष दिला होता ना, आणि म्हणून म्हणून मला या सगळ्यामध्ये शरूच्या बाबतीत चुकीची गोष्ट घडवायची नव्हती. सगळं एक्सप्लेनेशन देऊन झाल्यावरती जानकी आता याचं कौतुक करायला लागते. बरं, तोपर्यंत इकडे आता सुमित्रा फोन करते शर्वरीला, अगं काय ग शर्वरी, किती कॉल केले मी तुम्हाला दोघींना, कुणीतरी माझा कॉल उचला, काय चाललंय तुमचं, तिकडे काय प्रकार घडतोय, मला काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती शर्वरी म्हणते, आई अगं शांत हो, काय झालंय? सुमित्रा म्हणते, कशी शांत होऊ, अगं तुझे आज रिपोर्ट येणार होते ना, रिपोर्ट नॉर्मल आहेत ना, काय झालंय बाळा, काही प्रॉब्लेम नाहीये ना? यावरती शर्वरी सांगायला लागते, हो आई, एक छोटासा प्रॉब्लेम आहे. म्हणजे ना आत्तापर्यंत आपण समजत होतो की या सगळ्यामध्ये आता दोष माझ्यामध्ये आहे, पण तसं नाही आहे, दोष विक्रांतमध्ये आहे आणि त्यामुळे आई खूप चिडलेल्या आहेत. त्यांना आता खूप रागराग येतोय आणि त्या या सगळं मान्यच करायला तयार नाही आहेत. त्या म्हणतात तुम्ही खोटे रिपोर्ट केलेत म्हणून. यावरती सुमित्रा म्हणते काय बोलतेस, हा इतका सगळा प्रकार घडला, मी तुम्हाला फोन करते आहे, कुणीच माझा फोन उचलत नाही, पण हे बघ चिंता करू नकोस, सगळ्या गोष्टी नीट होतील, याच्यातून सुद्धा आपण काहीतरी तोडगा काढूया. असं म्हटल्यावरती सुमित्रा फोन ठेवते. शर्वरी रडायला लागते. सुमित्रा तिला समजवते, देव आपली परीक्षा पाहत असतं आणि या परीक्षेला आपण धैर्याने सामोरं जायचं असतं. हे सगळं चालू असताना नानासाहेब म्हणतात काय झालं? यावरती आता सुमित्रा सांगायला लागते काही नाही, शर्वरीचे आज रिपोर्ट आले तर दोष शरूमध्ये नाहीये, दोष विक्रांतमध्ये आहे. असं सांगत असताना इकडे आता विक्रांत म्हणतो, जानकी वहिनी आयुष्यभर हा दोष घेऊन मी जगेन, पण माझ्यामुळे शरूला त्रास होऊ देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा शर्वरी आणि म्हणून शरूला कोणत्याही प्रकारे त्रास व्हायला नको. जानकी वहिनी मी तुमच्यासमोर हात जोडतो, तुम्ही सुद्धा या सगळ्यामधलं सत्य शरूसमोर येणार नाही याची काळजी घ्या. जानकी म्हणते तुम्ही काळजी करू नका, पण ज्या वेळेला आपण हे सत्य त्यांच्यापासून लपवले हे त्यांना समजेल त्यावेळेला त्यांना त्रास होईल ना. यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच विक्रांत की नको, आपण काहीही सत्य नको सांगूया. असं म्हटल्यावरती जानकी वचन देते, ठीक आहे, तुमची जर का हीच इच्छा असेल ना की शरुवंशांना सत्य समजायला नको तर मी काहीही सत्य यांना सांगणार नाही. असं म्हणत फायनली जानकी या सगळ्यामध्ये सामील व्हायचं ठरवते. बरं आता हे सगळं झाल्यावरती जानकी ज्या वेळेला घरी जायला निघते तेव्हा गुलाब तिकडून येतो आणि गुलाब या सगळ्यामध्ये आता तिकडून चाललेला असताना जानकी पाहते की गुलाबांचा इतका स्पीड फास्ट का आहे, नक्की काय झालंय, ते इतक्या घाईघाईत का चाललेले आहेत? म्हणून जानकी आवाज देते तर तेवढ्यात गुलाब आता तिकडच्या झाडाला धडकतो, कारण त्याचा ब्रेकच लागत नसतो. गुलाबचा ॲक्सिडेंट झालेला असतो. जानकी ओरडते, गुलाब दादा, गुलाब दादा असं जोरात ओरडून ती गुलाबला आता थांबवते. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या सांगत असते काय झालं, तुम्ही काय ऐकत होतात? त्यावरती इकडे आता सांगायला लागते आजी, अगं काही नाही, शरूचे आणि आता विक्रांतचे रिपोर्ट आलेले आहेत, त्या रिपोर्टनुसार विक्रांतमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे हे समजले. यावरती आता सांगायला लागते लगेचच ऐश्वर्या, बरं झालं हा प्रॉब्लेम आपल्याला कळलाय ना, आता आपण या सगळ्यामध्ये शरुवंशांना आपल्या बाजूने वळवून घ्यायचं आहे. आजी म्हणते ते कसं? यावरती ऐश्वर्या म्हणते ते माझ्याकडे लागलं, तुम्ही चिंता करू नका, एक एक करत या जानकीची सगळी माणसं फोडून मी आपल्या बाजूने घेतल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. असं म्हणत ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी कपटी प्लॅन असतो. इकडे तोपर्यंत ऋषिकेशला फुटेज मिळालेलं असतं आणि त्या फुटेजमध्ये सौमित्र सपशेल दिसत असतो. त्यामुळे ऋषिकेशला त्याच्यावरती विश्वास न ठेवणं हे पण पटत नसतं, विश्वास ठेवणं हे पण पटत नसतं. त्याला कळतच नसतं की काय चूक काय बरोबर, आपण बघतोय ते खरं आहे की खोटं आहे, काहीही कळत नसल्यामुळे आता मात्र तो पूर्णपणे गडबडलेला असतो. या सगळ्यामधून खरंच ऋषिकेश आणि सौमित्र यांच्यामध्ये मतभेद होणार का, गैरसमज होणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.